मराठा समाजाचे मतदान लोकसभेसाठी माजी आमदार डॉ. कल्याण काळे यांना होणार का? जालना लोकसभेच्या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडून उभे असलेले माजी आमदार डॉ. कल्याण काळे काही ठिकाणी मराठा आरक्षणासाठी सहभागी झालेले होते. तर अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी विराट जाहीर सभा घेतलेली होती. तर काही ठिकाणी मराठा समाजाचे आरक्षणासाठी उपोषण सुरू होते. त्यामध्ये डॉक्टर कल्याण काळे सहभागी झाले होते. तर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत व समर्थक असलेले मराठा समाज हे माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे यांचा प्रचार करताना दिसून येत आहे. तर माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे यांना मराठा समाज जालना लोकसभेसाठी मतदान करणार का? त्यांचे मनोज जरांगे पाटलांसोबत असलेले मराठा आरक्षणासाठी सभेमध्ये सहभागी झालेले फोटो सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय. त्यामुळे मराठा समाजाचे मतदान माजी आमदार कल्याण काळे यांना होणार का, असा प्रश्न जालना लोकसभेतील मतदारसंघांमध्ये निर्माण झाला आहे व परिसरामध्ये चित्र दिसून येत आहे. तर माजी आमदार कल्याण काळे हे सत्तेमध्ये नसतानाही शेतकऱ्यांसाठी व विविध विषयासाठी आंदोलनामध्ये सहभागी होते. त्याचं लक्ष ठेवून मतदार त्यांना लोकसभेसाठी मतदान करेल का, असा प्रश्न सर्वसामान्य लोकांना निर्माण झाला आहे. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.